तर या एसटी भाडेवाढीमुळे प्रवाशांमध्ये नाराजी दिसून येते. सर्वसामान्यांना भुर्दंड सोसावा लागणार आहे. संबंधित मंत्र्यांशी त्यामुळे चर्चा करणार असल्याचं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. सर्वसामान्यांना याचा भुर्दंड सोसावा लागणार आहे, त्यामुळे नितेश राणे हे संबंधित मंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. एसटीचा प्रवास आता महागणार आहे. जवळपास 14.95% इतकी तिकीट दरवाढ करण्यात येणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसणार आहे. सर्वसामान्य लोकांना याचा फटका बसावा लागणार बसणार आहे आणि त्याचमुळे संबंधित मंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं नितेश राणे यांनी म्हटलंय.
सरकार म्हणून तो निर्णय का घेतलेला आहे आणि जनतेच्या सोयीनुसार शेवटी एसटीनी पण असे निर्णय घेत असताना तशी परिस्थिती आहे का, जनतेमध्ये तसं पद्धतीचं समाधान आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार करून काही मुद्द्यावर पोचले असतील. संबंधित खात्यांशी, मंत्रीशी आम्ही चर्चा करू.
एसटीचे प्रवासी म्हणून आम्ही असं सांगू शकतो की अगोदरच सगळीकडे महागाई वाढलेली आहे. म्हणजे प्रत्येक भाजीपाला म्हणा, काही म्हणा, सगळ्यामध्ये दरवाढ ऑलरेडी केलेली आहे. त्यात आता एसटी साठी जो आपण प्रवास म्हणजे सुखाने करतोय, त्याच्यामध्ये आम्हाला कुठे आधार म्हणून सोय मिळते, तर त्यातही आता सरकारने दरवाढ केली तर आम्ही प्रवास कसा करायचा?
शासनाकडे मागणी आहे म्हणजे ही दरवाढ योग्य तर नाहीच आहे, कारण सर्वसामान्य नागरिकांनी ह्या सरकारला आपलं सरकार म्हणून निवडून दिलं होतं. शिंदे सरकारने आधी त्यांनी महिलांना 50% सूट दिली होती, त्यामुळे आम्हाला अपेक्षित आहे ही दरवाढ अजिबात योग्य नाही. त्यांनी एसटी मध्ये चांगली सुधारणा करावी.
आधीच इतर बाबतीत फार महागाई झालेली आहे आणि पुन्हा ही एसटीची दरवाढ म्हटल्यानंतर सर्वसामान्य माणूस त्याच्यातून म्हणजे वाचणार नाही, तरी ही दरवाढ होऊ नये अशी सामान्य नागरिकांची इच्छा आहे. तरी कृपया त्यांच्यावर लादू नये.